भारतीय जनता पार्टीच्या.
नुकत्याच झालेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टी महायुतीसह अभूतपूर्व विजय मिळविल्याने शिरपूर येथील आमदार कार्यालयात व शहरातील बाजारपेठेत विजय स्तंभाजवळ विजयोत्सव साजरा करण्यात आला. प्रसंगी फटाके फोडून फटाक्यांची आतिषबाजी करीत जल्लोष साजरा करण्यात आला. आमदार व माजी क्रीडा व युवा कल्याण मंत्री माननीय अमरीशभाई साहेब पटेल, माजी नगराध्यक्ष व शिरपूर वरवाडे नगर परिषदेचे भारतीय जनता पार्टीचे गटनेते माननीय श्री भूपेशभाई पटेल साहेब, शिरपूर तालुक्याचे कार्यक्षम आमदार माननीय श्री काशीरामदादा पावरा तसेच भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष चिंतनभाई पटेल यांच्या सहकार्याने हा विजयोत्सव साजरा करण्यात आला. प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे तालुका ग्रामीणचे अध्यक्ष भरत पाटील, सांगवी मंडळ अध्यक्ष योगेश बादल, थाळनेर मंडळ अध्यक्ष वीरपाल राजपूत, संदीप कुंवर, भाजप युवा मोर्चा शहर अध्यक्ष, तालुका सरचिटणीस ग्रामीण योगेंद्र सिसोदिया, संदीप माळी, भालेराव माळी, रवींद्र माळी, श्यामकांत ईशी, जयसिंग रतनसिंग राजपूत, निलेश पाटील, राजेंद्र चौधरी, राजेंद्र चौधरी, वासुदेव देवरे, नरेंद्र पाटील, सुरेंद्र राजपूत, जिल्हा अध्यक्ष भाजप युवा मोर्चा विजय गिरासे, सुनील राजपूत, राज सिसोदिया, मिलिंद पाटील, चंद्रकांत पाटील, मनोज माळी, निलेश देशमुख आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Majha Khandesh News bureau, Shirpur.
साहेब स्वतः इथं उपस्थित आहे आणि हा विजयोत्सव जो साजरा केला जातोय, पुन्हा भाजप हा नंबर एकचा पक्ष ठरलेला आहे आणि भाजपच याच्या पुढेही जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्येही भाजपाची सत्ता येणार आहे. म्हणून हा विजयोत्सव आमदार कार्यालयात आमदार साहेबांनीही मनोगत व्यक्त केलेलं आहे. तसेच तिथं भाजपा मंडळाध्यक्षांनी व शहराध्यक्ष श्री चिंतनभाईंनी या सर्व निवडून आलेल्या नगरसेवकांचे अभिनंदन केलेले आहे.
आपल्या महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकांचं निवडणूक झालेली आहे. आज 16 तारखेला निकाल लागलेला आहे. 29 महानगरपालिकांचे निवडणूक महाराष्ट्रामध्ये होते. त्याच्यामधून दोन चार महानगरपालिका सोडल्या तर सगळे महायुतीच्या महानगरपालिकांचे निकाल हाती आलेले आहे. तर सगळं महायुतीकडनं जल्लोषाचं वातावरण आहे. तर या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी पक्ष हा सगळ्यात मोठा पक्ष ठरलेला आहे आणि त्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये आनंदाचे आनंदाचे वातावरण आहे आणि सगळीकडे जल्लोषाचे वातावरण केलेलं आहे. तर आपण शिरपूर तालुक्यामध्ये सुद्धा आपण जल्लोष मनवतो आहे की भारतीय जनता पार्टी महायुतीचं महानगरपालिका आलेले आहे, जास्तीत जास्त निवडून आलेले आहे. त्यामुळे आपण आज शिरपूर तालुक्यामध्ये जल्लोष साजरा करतो आहे.
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा
विजय विजय असो.